आज आपण सोप्या पद्धतीने अतिशय खमंग खुसखुशीत मका आणि गव्हाचे पीठ घालून बट्टी तयार करणार आहोत. त्याचबरोबर चविष्ट वरण तयार करणार आहोत. अगदी अचूक प्रमाण घेऊन तयार करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. मी इथे कुकरच्या डब्यामध्ये 2 कप इतकी तुरीची डाळ टाकली आहे. मी हा स्वयंपाक 5 ते 6 लोकांसाठी तयार करणार आहे, त्यामुळे मी इथे 2 कप इतकी तुरीची डाळ घेतली. डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे. हाताने अशी चोळून घ्यायची, धुवून घ्यायची डाळ आणि त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. डाळ शिजण्यासाठी पाणी टाकूया. थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा भर तेल टाकायचं, मिक्स करायचं आहे. बोट बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे डाळ शिजण्यासाठी. दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी इथे तांदूळ घेतला आहे 1 वाटी. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुवून घेतला. भात शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. अर्धा बोट बुडेल इतकं पाणी टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकायचं, मिक्स करायचं आहे. कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं, जाळी ठेवायची, तुरीचा डबा खाली ठेवायचा, त्यानंतर भाताचा ठेवायचा. डब्यावर झाकण ठेवायचं, कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर होईपर्यंत आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. मोठं ताट घेतलं, त्यामध्ये चाळणी घेतली. मी इथे हे गव्हाचं पीठ जाळ दळून आणलं होतं गिरणीमधनं, ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने असं रवासर ते दळून देतात बट्टीचं पीठ म्हटल्यावर. मका आणि गहू एकत्र दळून आणले तरीही चालतं. मी इथे मक्काचं 1 कप पीठ घेतलं, तेही चाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही 1 किलो गहू घेतला त्यामध्ये पाव किलो इतकी मक्का टाकायची आणि गिरणीतनं बारीक रवा असतो ना त्या पद्धतीने पीठ हे रव्यासारखं दळून आणायचं आहे. सर्व आपल्याला पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, मक्काचं आणि गव्हाचं पीठ. तुम्हाला जर मक्का टाकायची नसेल तर तुम्ही ह्यामध्ये रवाही टाकू शकता. 2 कप इतकं गव्हाचं पीठ असलं तर 1 वाटी रवा घ्यायचा आणि त्याची बट्टी तयार करायची. आपल्याला ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 1 चमचा मी इथे ओवा घेतला, हातावर असा चोळून टाकायचा म्हणजे छान त्याचा वास पिठाला लागतो. मिक्स करायचा आहे सर्व. 1 चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. बेकिंग सोड्यामुळे बट्टी आपली छान खुसखुशीत तयार होते. छोटा चमचा टाकला आहे मी आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सोडा त्यामध्ये.
थोडीशी हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा, 2 चमचे तेल किंवा तूप टाकायचं आणि पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, चोळून चोळून घ्यायचं ह्या पद्धतीने. छान त्याला तेल लागलं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि पीठ आपल्याला घट्टसर असं भिजून घ्यायचं आहे. जास्त एकदाही पाणी टाकू नका, थोडं थोडं करून पाणी टाकायचं. गावाकडं ह्याच पद्धतीने एक एक क्विंटलच्या बट्ट्या केल्या जातात. त्यामध्ये मक्का वापरली जाते, म्हणजे मस्त खुसखुशीत होतात, चवदारही खूप होतात. छोटे मोठे कार्यक्रम असले ना त्यामध्ये हा स्वयंपाक केला जातो. पीठ आपलं छान भिजलं आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकायचं आणि छान मळून मळून घ्यायचं आहे. पिठाला छान तेल लागलं, झाकण ठेवायचं आणि भिजू द्यायचं आहे 10-15 मिनिटं. कुकर चेक करूया. भात आणि वरण छान शिजलं आहे. मी इथे 1 कप तुरीची डाळ ह्या डब्यामध्ये टाकली होती, थोडं जास्त दाटली आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं. संपूर्ण डाळ छान शिजली आहे, फक्त त्या दिसत आहे. चमच्याने बारीक केली तर बारीक होते. वरण आता बाजूला ठेवूया. पीठही आपलं छान भिजलं आहे, थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे पीठ 15 ते 20 मिनिटं भिजू द्यायचं, म्हणजे बट्टीही छान होते. मी इथे साधे गोळे तयार करत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ही घडीचीही बट्टी करू शकता. आतून तेल लावून घडी करायची. मी ह्या पद्धतीने असे गोळे तयार करत आहे. असे गोळे केलेही ना तरीही छान बट्टी तयार होते. मी एका चाळणीमध्ये ठेवत आहे. सर्व गोळे तयार झाले. कढईमध्ये पाणी छान गरम झालं आहे. चाळणी ठेवायची आणि हे गोळे आपल्याला वाफून घ्यायचे आहे. तुम्ही याऐवजी हे गोळे उकडूनही घेऊ शकता. वरणाला आता फोडणी देऊया. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यावर मोहरी आणि जिरं टाकायचं. जिरं छान तडतडल्यावर लसूण आणि आलं मिरचीची पेस्ट टाकायची, 2 ते 3 चमचे. छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ताही छान परतून घ्यायचा. लाल मिरची पावडर टाकायची 1 चमचा, गरम मसाला टाकायचा 1 चमचा, धनिया पावडर टाकायची आणि छान परतून घ्यायची आहे. बारीक चिरलेले 2 टोमॅटो टाकायचे, तेही छान परतून घ्यायचे आहे. एकसारखे 1 मिनिटभर छान परतायचं आहे.
मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटभर छान मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर शिजलेली तुरीची डाळ टाकायची. मी सर्व डाळ यामध्ये टाकत आहे. जितकं तुम्हाला वरण हवे असेल तितकं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुरीची डाळ दिसत असेल पण शिजल्यानंतर पूर्ण मऊ होते. वरणाला छान उकळी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बट्टीसोबत खाण्यासाठी चविष्ट असं वरण तयार झालं. ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप छान होतं. मी ते गरम मसाला घरचाच वापरलेला आहे. गरम मसाल्याची रेसिपी ऑलरेडी jyotis kitchen चॅनलवर मी शेअर केली आहे, नक्की बघा. बट्टी चेक करूया. चाकू घालून बघायचा. बट्टी आपली छान वाफली आहे, छान शिजली आहे. थोडीशी थंड होऊ द्यायची आणि चाकूने आपण याचे छान काप करून घेऊया. छोटे किंवा मोठे ह्या पद्धतीने कोणत्याही साईजचे काप करून घ्यायचे. मी हे असे काप केले. तिन्ही गोळ्याचे मी असेच काप करून घेणार आहे. ह्या बट्ट्या अजून गरम आहेत. बट्टी शिजल्यानंतर अशी जाळी पडते, समजायचं की बट्टी छान शिजली आहे. सर्व बट्ट्या मी इथे कापून घेतल्या. कढईमध्ये तेल छान कडक गरम झालेलं आहे. बट्ट्या सोडायच्या. जेवढ्या बसेल तेवढ्या बट्ट्या मी यामध्ये टाकून घेत आहे. तेल आपल्याला गरमच पाहिजे. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे, कमी नाही करायचा, नाहीतर तेलकट होतात. फुल गॅसवर आपण ह्या बट्ट्या छान तळून घेणार आहे गोल्डन कलर येईपर्यंत. 2 ते 3 मिनिटांनंतर बट्टी बघू शकता, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. मस्त खुसखुशीत चविष्ट खमंग छान बट्ट्या तयार झाल्या. ह्याच पिठाच्या तुम्ही घडीच्याही बट्ट्या करू शकता. तळलेल्या बट्ट्या एका ताटामध्ये काढून घेऊया. दुसरेही असेच तळून घेणार आहोत. बट्टीसोबत वरण पातळच असतं, जास्त घट्ट नसतं. तर मी ह्याच पद्धतीने वरण तयार केलेलं आहे. ताट आपण तयार करूया. तर अशा पद्धतीने वरण आणि बट्टी नक्की तयार करून बघा, मस्त खुसखुशीत तयार होते. वाफळत्या वरणामध्ये साजूक तूप, त्यासोबत कांदा आणि लिंबू, कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा बेत तयार झालेला आहे. नक्की तयार करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल, रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा.
तुमच्या एका कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळतं. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.